मऊ होईपर्यंत कांदा आणि टोमॅटो मी परतून घेतलेला आहे. बघा आता ह्याच्यामध्ये मी भेंडा टाकते. हा कापची बारीक चिरलेला भेंडा आहे तो टाकते. तो पण थोडासा असा त त्या तेलात परतून घेते मी. हा कोरडाच असा मुद्दामून असा परतून घेते, कारण त्याला तो चिकटपणा आहे तो त्याचा ना नाहीसा होईल, नसतो संपून जाईल तो तो चिकटपणा त्याचा निघून जाईल. म्हणून असा हा तेलावर परतून घ्यायचा आहे भेंडा. हा पण थोडासा असा परतून घ्यायचा आहे तेलावरती. त्याचा चिकटपणा नि चिकटपणा जो असतो भेंड्याला तो मग निघून जाणार. तो असा कोरडाच आधी हा तळून घ्यायचा आहे तेलावरती. आणि मग त्याच्यामध्ये आपलं सगळं साहित्य आहे जे हळद, मसाला घरगुती पद्धतीचा, तुम्हाला जे काय गरम मसाला टाकायचा असेल तो गरम मसाला, मीठ वगैरे हे नंतर टाकायचं त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये पाणी न घालता मंद आचेवर हा शिजवायचा आहे, कारण तो चिकट होत नाही. हा माझ्या पद्धतीचा मी बनवते, तर चिकट होत नाही तो, असा कोरडा कोरडाच कोरडाच होऊन जाईल मस्तपैकी. बघा हा आपण भेंडा आता फ्राय करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाला टाकूया. ही थोडीशी चिमूटभर हळद टाकते. हा घरगुती लाल मसाला आहे तो टाकते थोडासा चवीनुसार, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं टाकायचं. हा गरम मसाला आहे, हा गरम मसाला थोडासा टाकते अर्धा चमचा. आणि हे मीठ आहे, हे मीठ टाकते चवीनुसार, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही टाका, चवीनुसार टाका ते मी. आणि हे माझे मिक्स करून घेते मी, सगळं मिक्स करून घ्यायचं पूर्ण असं, म्हणजे सगळं भेंड्याला ते लागेल मसाला, सगळे मसाले आहेत ते भेंड्या भेंडा आणि कांदा आणि टोमॅटोला सगळं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. बघा सगळं मिक्स झालेलं आहे, चिकटपणा पण कमी झालेला आहे त्याचा भेंड्याचा बघा. आणि हे आता असं मंद आचेवर थोडंसं असं झाकण ठेवून मंद आचेवर बारीक गॅसवरती शिजवायचं आहे पाणी न घालता. तर बघा आता हे भाजी आपली कशी सुंदर झालेली आहे बघा. ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तुम्हाला आवडेल तर टाका, थोडीशी साखर टाकायची म्हणजे सुंदर लागते. बघा मी थोडीशी साखर टाकते अर्धा चमचा. हे तुम्हाला आवडलं तर टाका, मी मला आवडते म्हणून मी टाकली साखर. सुंदर सा साखर साखरेमुळे पण चांगली चव येते भेंड्या भेंड्याला. हा फ्राय भेंडा आहे बघा कसा सुंदर झाला, शिजलेली आहे भाजी आता आपली. तर असा हा भेंडा माझ्या पद्धतीने मी बनवलेला आहे. तर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनललाच नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा हा भेंडा फ्राय माझा कसा झालेला आहे तो. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर झालेली आहे भाजी भेंड्याची. तर हा माझ्या पद्धतीने मी भ भेंडा फ्राय बनवलेला आहे कढईतला. तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी इथेच माझा व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.